राज्याचे मंत्री दादासाहेब भुसे आणि शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्यात विधानभवनात बाचाबाची झाल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित करत याबद्दल खुलासा करण्याची मागणी केली. या घटनेबद्दल तपासणीत माहिती घेतली जाईल असं उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सांगितले. मात्र त्यावर विरोधकांचं समाधान झालं नाही. यावेळी उपसभापती आणि विरोधकांमध्ये जोरदार शाब्दिक घडामोडी झाली आहे आणि मग उपसभापतींनी दिवंगत होऊन कामकाज एक तासासाठी यावेळी ठप्प केलं होतं.
आणि म्हणून अशा पद्धतीनं मंत्री आणि आमदार तेही एकाच याचे जर एकत्र अशा पद्धतीने होत असेल तर त्याचा काय सत्यता काय हे जाणून घ्यायची होती, म्हणून त्यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मारला. आणि मला असं वाटतं की याचा खुलासा कोणी केला तर बरं होईल.
नाही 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 नाही, अर्थमंत्र्यांचं उत्तर असं नाही करायचं प्लीज. हे पण असं करत करत एक एक मिनिटं लेट होता. तुम्ही सभागृहाच्या, तुम्हाला दोन मला लेखी द्या, मला लेखी द्या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन. सन्माननीय अर्थमंत्री, प्रत्येक जण असं वादविवाद करणार का? अर्थमंत्री बोला आपण, चला मला लेखी द्या. आपलं आपण, तुम्ही अनुभवी सदस्य आहात, मंत्री आहात, तुम्ही मंत्री होतात, सदस्य आहात, अशी महत्वाची सूचना तुम्ही मला लेखी कळवायची, मी बोलायला परवानगी देईन त्याच्यामध्ये. असं काय करताय तुम्ही? अर्थमंत्र्यांचं उत्तर ऐका तरी परत प्रत्येक जण मला खाजगीतून विचारतो किती वाजता संपवणार आहे, आणि तुम्ही बोलताय बोलताय बोलताय, असं नाही. अर्थमंत्री उत्तर. दानवे साहेब काय आता मग सांगा, बोलत बसा त्याच्यावर. मी रात्री 7 पर्यंत चालवणार होता सभागृह, बसा. तुम्हाला काही शिस्तच राहिलेली नाहीये.
सभापती महोदय, आता एक खाली घटना घडल्याची माहिती आहे. राज्याचे मंत्री दादा भुसे साहेब आणि एक आमदार महेंद्रजी थोरवे यांच्यामध्ये लॉबीमध्ये चांगलीच एकमेकांच्या याच्यामध्ये भिडाभिडी झालेली आहे आणि त्याच्याविषयी सगळं चॅनल्सवर पण मोठ्या प्रमाणावर सगळ्या बातम्या चालू आहेत. सत्ताधारी पक्षाचे दोघे सदस्य आणि एकाच पक्षाचे दोघे सदस्य आहेत. तर त्याच्याविषयी हा सचिन भाऊचा मुद्दा मला असं वाटतं हा होता. आणि म्हणून अशा पद्धतीनं मंत्री आणि आमदार तेही एकाच याचे जर एकत्र अशा पद्धतीने होत असेल तर त्याचा काय सत्यता काय हे जाणून घ्यायची होती, म्हणून त्यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मारला. आणि मला असं वाटतं की याचा खुलासा कोणी केला तर बरं होईल.
नाही नाही, विधिमंडळाचा सगळा आवार आहे ते माझ्या अखत्यारीत आहे. मी तपासून घेऊन त्याच्यावरती योग्य असल्यास सांगेन. ते बरेच वर्ष एकाच पक्षात होते मला माहिती आहे, आणि आताही एका वेगळ्या पक्षात असेल असं तुम्हाला म्हणायचं असेल तरी ते स्नेही आहेत. काय त्यातून झालं ते मी तपासून घेते, पण तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी असेल तर सांगणार, नाही तर खाजगी काय त्यांचं असेल तर मी काय सांगणार. आणि लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न झाला असेल तर मी पोलिसांकडून माहिती घेते त्याच्यामध्ये. आणि तुम्ही आता सारखं ठीक आहे, मग आता तुमचं काय म्हणणं, मी कामकाज थांबवू का? माहिती घेईपर्यंत कामकाज थांबवू का? मी सांगितलं तुम्हाला परब साहेब, मी कोणालाही बोलायला विनंती, मी परवानगी दिलेली नाहीये. मी सांगितलं मी तपासून घेते, तरी तुम्हाला त्याच्यावरती बोलायचं असेल.
मला कळता येते, मला माहित आहे, मी तुम्हाला परत परत सांगितलेलं आहे की मी तपासून घेते आणि सांगते, तरी तुम्हाला रकूस करायचा आहे, तरी तुम्हाला सभागृहात गोंधळ करायचा आहे, तरी तुम्हाला सरकारची बदनामी करायची आहे, तरी तुम्हाला फक्त बॅनर लाईन पाहिजे, तरी तुम्हाला फक्त फ्रंट पेजला बातमी पाहिजे, असं नाहीये. तुम्हाला बजेट सेशनमध्ये बजेटवरचं भाषण ऐकायचं नाहीये, तुम्हाला मंत्र्यांची वेळ दिलेली पाळायची नाहीये आणि गोंधळ घालत बसायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की मी माहिती घेते आणि तपासणी करते म्हणून. तुम्ही खाली बसा सगळे आधी, तुम्ही खाली बसा सगळेजण. मी नोंद घेतलेली आहे, मी तपासून घेते सांगितलेलं आहे माहिती, तरी सुद्धा तुम्ही तेच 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 बोलता आहात. कृपा करून खाली बसा. मी तुम्हाला सांगितले तपासून माहिती घेते म्हणून. तुम्हाला अर्थमंत्र्यांचं भाषण ऐकायचं नाही का? मग खाली बसा. मग.
परंतु एखादी गोष्ट आपण सांगताय लिहून द्या, एखादी गोष्ट अचानक घडली तर ती आता खाली गोष्ट.